पुण्यातील गोपाळकृष्ण गोखले पथ अर्थात सर्वांच्या परिचित असणाऱ्या फर्ग्युसन कॉलेज रस्त्यावर गुडलक कॅफेच्या जवळ कलाकार कट्टा जो आहे तो तयार करण्यात आलेला होता. मात्र आता पुण्यात होणाऱ्या वाहतूक कोंडीचं कारण देत पुण्यातील हा कलाकार कट्टा स्थलांतरित करा अशी मागणी भाजपच्या स्थानिक नगरसेवकांकडून करण्यात आल्याचं पाहायला मिळतं. या मागणीच्या विरोधामध्ये आंदोलनं, मोर्चे झाल्याचं पाहायला मिळालं. मात्र आज पुणेकरांच्या वतीनं स्वाक्षरी मोहीम जी आहे ती या कलाकार कट्ट्याच्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. पुण्याच्या सांस्कृतिक अस्मितेसाठी आपली एक सही आवश्यक आहे असं बोलत ही स्वाक्षरी मोहीम जी राबवण्यात आलेली आहे ती आपल्याला पाहायला मिळते. आपल्यासोबत काही कलाकार आहेत आणि ज्यांनी प्रत्यक्षात ही स्वाक्षरी मोहीम राबवलेली आहे ते बाबासाहेब पाटील आहेत. पाटील साहेब, या सगळ्या कलाकार कट्ट्याच्या स्थलांतराला तुम्ही अगदी पहिल्या दिवसापासून कडाडून विरोध केलेला होता. आंदोलनं, मोर्चे, निदर्शनं हे सगळं झाल्यानंतर आज आपण स्वाक्षरी मोहीम घेतोय, काय सांग?
खूप खोडसाळपणाने इथल्या स्थानिक भाजपच्या नगरसेवकांनी ज्या पद्धतीत वाहतुकीचं कारण देऊन कलाकार कट्टा हटवण्याचं जे पाप केलेलं आहे, आम्ही पाप म्हणतो, कारण का या कलाकार कट्ट्यामुळं अनेक कलाकारांना इथं उदरनिर्वाहाचं साधन तयार होतंय. त्याचबरोबर हा कलाकार कट्टा जरी मुख्य चौकात असेल तरी तो एका बाजूला आहे, एका कोपऱ्यात आहे. हे जे कोणी इथं आयुक्तांची व्हिजिट झाली, इथं पत्रकार पण आलते, इथं इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया सगळ्यांनी पाहिले, पण हा मुद्दामून खोडसाळपणा आहे आणि हा खोडसाळपणा करण्याचं जे पाप केलेले आहे ते इथल्या स्थानिक नगरसेवक भाजपचे आहेत, त्यांनी ते केलेले आहे. आम्ही पहिल्या दिवसापासून हा कलाकार कट्टा हटू नये म्हणून आम्ही खरं तर प्रयत्न करतोय. पहिल्या दिवशी सुद्धा आम्ही इथं बोर्ड घेऊन थांबलो होतो. त्याच्या दोन दिवसानंतर आम्ही इथं काळी कपडे, काळ्या फिती, तोंडाला काळं पट्ट्या लावून आम्ही इथं त्या पद्धतीने मूक आंदोलन केलेलं होतं. आज देखील आम्ही स्वाक्षरी घेऊन इथल्या स्थानिक कलाकार असतील, लोक असतील, यांना पण आम्ही आव्हान करतोय की तुम्ही देखील या कलाकार कट्टा वाचवण्यामध्ये आम्हाला सहभागी व्हा आमच्यामध्ये.
शहरात अनेक ठिकाणी वाहतूक कोंडीसारखी समस्या असताना केवळ कलाकार कट्टाच हटवण्याची मागणी केली ना, असा काही फार मोठा वाहतुकीत फरक पडेल किंवा काही बदल होईल असं तुम्हाला वाटतं का? कारण तुम्ही या सगळ्या विषयाबरोबर एक पुणेकर म्हणूनही अनेक वर्ष पुण्यातल्या अनेक समस्यांवर काम करताय, त्या जवळून पाहिलं.
मुळात हेच हास्यास्पद आहे की ह्या कट्ट्यामुळं वाहतूक कोंडी होती. ऑलरेडी हा कट्टा स्थापन होण्याच्या अगोदरपासून हा मुख्य रस्ता आहे पुण्यातला, हा फर्ग्युसन रोड जातो, हा डेक्कन जिमखान्याला जातो, हा भांडारकर रोडला जातो, मागून येतो तो खंडोजी बाबा चौक आहे. तर इथून मागे शंभर टक्के हा कट्टा नसताना देखील इथं ट्रॅफिक होतं. आणि आत्ता जरी आपण इथं डेक्कन पोलीस स्टेशनला ट्रॅफिकला जरी विचारलं, त्यांचा जरी अहवाल घेतला तरी शंभर टक्के तुम्हाला हेच कळेल की ह्या कट्ट्यामुळं कुठंही अडथळा होत नाहीये. हा मुख्य रस्ता आहे.
उलट आम्ही आयुक्तांना हे सांगितलं की हे जे फुटपाथ तुम्ही वाढवलेत, तुम्ही म्हणजे महानगरपालिकेने जे वाढवलेले आहेत ते मुळात भाजपची जी स्मार्ट सिटी ही जी योजना होती त्या स्मार्ट सिटीच्या मधनं हे फुटपाथ वाढवलेत आणि जो मुख्य रस्ता होता तो मुख्य रस्ता ऑलरेडी कमी झालेला आहे आणि हे फुटपाथ वाढलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता आत्ता पण इथं कुठेही वळायला किती रस्ते खूप छोटे आहेत. आम्ही आयुक्तांना सांगितलं की हे फुटपाथ आहेत हे कमी करा. हे कमी केल्यानंतर ऑलरेडी जो मुख्य रस्ता आहे तो तुम्हाला मिळून जाईल.
निश्चितच तुम्ही काय सांगाल, कलाकार कट्टा हटवण्याची जी मागणी केली जाते, पुणेकर म्हणून या सगळ्या मागणीकडे कसं पाहता?
आता अ, छोटे मोठे जे कलाकार आहेत ते आपले पोटं भरतात किंवा त्यांची कला सादर करतात. तर मला असं म्हणायचं आहे की भरपूर ठिकाणी अ, ट्रॅफिकचा गोंधळ असतो, पण इथं मला अजिबात वाटत नाही की ट्रॅफिक मुळं काही अ, या कट्ट्यामुळं ट्रॅफिकला काही प्रॉब्लेम होतोय. काही गोष्टी अशा आहे की प्रत्यक्षात आयुक्त साहेबांनी इथं येऊन बघितले पण आहे, त्यांना पण ते कळलेलं आहे. पण मला असं वाटते अ, त्यांचे जे अ, ते त्यांचं जे म्हणणं आहे ते सगळ्यांनी ऐकून घेतलेलं आहे आणि आमचं पण म्हणणं त्यांनी ऐकून घेतलेलं आहे. तर आता अ, बऱ्यापैकी अशा पद्धतीचं हे होणार आहे की याला स्थगिती अ, देणार आहे ते.
निश्चितच कलाकार कट्टा हटवल्यानंतर ट्रॅफिक चे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील किंवा या सगळ्या गोष्टी होतील असं म्हणत हा कलाकार कट्टा हटवण्याची मागणी केली जाते. तुम्ही काय या सगळ्या मागणीकडे पाहताय?
हे बघा सर, तुम्ही आता रस्ता बघा, थोडंसं कॅमेरा तिकडनं फिरवा, ट्रॅफिक कसं चाललंय, स्ट्रेट चाललंय, बरोबर व्यवस्थित चाललंय. जर तुम्ही कट्टा हलवला तर काही फरक पडणार नाही. कट्टा नॉर्मल आहे, गाड्या सरळ चालल्या, उजवीकडनं चालल्या, लेफ्ट चालला. हा जो कट्टा आहे, मी काल म्हणजे मला आमचे वडीलधारे, माझ्या वडिलांचं वय ऐंशी आहे, ते म्हणले गुडलक कॅफेच्या इथे कलाकार, हिंदी कलाकार, बॉलिवूडचे कलाकार सुद्धा पहिल्यापासून येतात आहेत, कारण त्यांना हा चौक महत्त्वाचा आहे. हा कलाकारांचा कट्टा अनेक वर्ष आहे आणि तो कट्टा आता महानगरपालिकेनेच स्वतः मोठा केला होता. कलाकार कट्टा त्यांनी निधीतनं बांधला आणि नगरसेवक लोकांनीच सेवा केलेला आहे. आदरणीय चंद्रकांत दादांनी ओपनिंग केलेलं आहे आणि मुरली अण्णा मोहोळ स्वतः तेव्हा होते, सर्व त्यांनी छान केले. मग तुम्ही हे कलाकारांवर अन्याय, हे तोडून अन्याय का करताय, हे माझं म्हणणं आहे. आणि त्यामुळे काही फरक तर पडणार नाहीये. आमची नम्र विनंती आहे की कलाकारांचा हा कट्टा हलवू नका आणि कलाकारांना सहकार्य करा. आणि पुण्यामध्ये शांतता आहे, आम्ही काही मुका आंदोलन केलेलं आहे, पण आमची म्हणजे विनंती आहे की तो कलाकार हलवू नये.
पुण्यातला हा जो कलाकार कट्टा आहे हा हटवण्याची मागणी मागच्या काही दिवसांपासून जोर धरताना पाहायला मिळते. आंदोलनं निदर्शनं झाली, आज स्वाक्षरी मोहीम देखील होती. मात्र कलाकार म्हणून काय वाटतं तुम्हाला या सगळ्याकडे? कला खरंच कलाकार कट्टा हटवल्यानंतर पुण्यातले ही जी या भागातली वाहतूक कोंडीची समस्या आहे ही खरंच सोडवली सुटली जाईल का? आणि एकंदरीतच हा कलाकार कट्ट्यामुळेच वाहतूक कोंडी होते हे जे काही मत आहे याकडे कलाकार म्हणून कसं पाहताय?
पहिली गोष्ट, मी एक पुणेकर नागरिक म्हणून सांगेल, कलाकार म्हणून नाही. मी वकील आहे.
हा कलाकार होत कट्टा होण्यापूर्वी पण इथं वाहतूक कोंडी होती, हा नसला तरी ती होणारच आहे. याच्या मागची कारण जर तुम्ही पाहिलं तर इथं बेकायदेशीर खूप अ, अतिक्रमणं झालेली आहे, त्यामुळे तुमचं अ, वाहतूक कोंडी होते. तुम्ही त्याच्याकडे लक्ष देत नाही. कलाकार कट्टा तोडून होणार काय? आज जगविख्यात टुरिस्ट लोक पण इथं आली तर ते कलाकार कट्ट्याला व्हिजिट देत आहेत. गुडलक हे हॉटेल हे मुळात कलाकारांसाठी प्रसिद्ध आहे. देव आनंदपासून ते आत्तापर्यंतचे कलाकार इथं आले तर आता इथं व्हिजिट देतात. आणि आता तोच कलाकार तो कट्टा तोडायचा म्हणलं तर नागरिकांचं नुकसान आहे. कलाकारांचं तर आहेच आहे, पण नागरिकांना जो आनंद मिळतो, जे छान वाटतं, लहान मुलं इथे येऊन कला पाहतात, त्यांना त्यातनं प्रेरणा मिळते, प्रोत्साहन मिळतं की बाबा आम्ही पण कलाकार होऊ, त्या गोष्टी नाहीशा होऊन जातील.
आहे? तुम्ही या ठिकाणी आपली कला अ, सादर करता पोर्ट्रेट आर्टच्या माध्यमातून, याचं की अ, एकंदरीतच हा कलाकार कट्टा हटवल्यामुळं खरंच वाहतूक कोंडी सुटणार आहे का? कलाकार म्हणून काय वाटतं?
हे बघ, आता याच्यावर खूप चर्चा झालेली आहे आणि माझ्या अगोदर पण काही मान्यवरांनी याच्यावर बोललेले आहेत. मी एक सर्वप्रथम कलाकार आहे आणि पुणेकर सुद्धा आहे. मी थोडंसं वेगळं सांगतो की वाहतूक समस्या तर अख्ख्या पुण्यामध्ये आहेत, पण मला एक वेगळं सांगायचं आहे की इथं फर्ग्युसन कॉलेज असल्यामुळे इथे बऱ्याचशा लोकांचे काही लोकां मुलं जे शिकतात त्यांना जे घरची लोकं वगैरे पैसे कमी देतात किंवा कमी पाठवतात परिस्थितीनुसार, मग ते काही मुलं इथे येऊन बसतात, ते स्वतःहून चित्र काढतात, ते विचारतात बाबा आम्हाला इथं बसू का वगैरे, तर आम्ही सांगतो बस बाबा तुझ्या तुझ्या कलेतून तू थोडे दोन पैसे मिळव. आम्ही लोकांना सांगतो. उलट आम्ही आता असं म्हणतोय की ह्या कट्ट्यावर अनेक कलाकार येऊन गेलेले आहेत, काही मराठी चित्रपटाचे प्रमोशन झालेले आहेत, काही मोठमोठे कलाकार सिने अभिनेते वगैरे आलेले आहेत, काही राजनैतिक राजकीय मंडळीसुद्धा आलेले आहेत. तर असं असताना मला तर वाटतं ह्या कट्टा न हटवता पुण्यातल्या विविध भागामध्ये विविध ठिकाणी अजून असे कट्टे निर्माण व्हायला पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं आम्हाला दुःख असं वाटतं की आम्हाला कोणालाही विश्वासात न घेता इथं मार्किंग केले गेलेले आहे. हो का, इथं इथं मार्किंग केलेलं आहे, हे अत्यंत चुकीचे आहे. मी अजून तुमच्या मार्फत सांगतो की माननीय आयुक्त साहेबांनी हा जो निर्णय आहे ते बदलावा आणि अजून कट्टे निर्माण करावेत पुणे शहरात, एवढं मला वाटतं.
निश्चितच काय कलाकार म्हणून तुमची मागणी आता प्रशासनाकडे असणार आहे? अ, कलाकार कट्टा खरंच हटवल्यानंतर वाहतूक कोंडी वगैरे सॉल्व्ह होईल असं जे काही सांगितलं जात आहे, कलाकार म्हणून या सगळ्या मागणीकडे कसं पाहताय?
मी दोन मिनिटं थोडंसं ब्रीफमध्ये बोलेन याबद्दल की मी एक आर्टिस्ट आहे आणि आर्ट क्युरेटर आहे आणि गेले दहा वर्षापेक्षा जास्त कालावधी मी जगभरातले आर्ट आणि आर्टबद्दलचे प्लॅटफॉर्म्स मी पाहिलेले आहेत. जर्मनी, लंडन, फ्रान्समध्ये ओपन ठिकाणी चित्रकारांना इतकं मानाने सन्मानाने दिलं, बसायला दिलं जातं, चित्र काढायला दिलं जातं की ती क-, कल्पना भारतात आपल्या काही लोकांनी आणली आणि ती काळा घोडा एरिया किंवा पुण्यासारखं ठिकाण, नगर, अमुक ठिकाणी, अशा बऱ्याचशा ठिकाणी असे कलाकार कट्टे झाले. ह्याच्या, ह्याच्या मागे बऱ्याच चित्रकारांनी प्रयत्न केलेले आहेत, खूप प्रयत्न केलेले आहेत आणि त्यांच्या प्रयत्नातनं हे कट्टे तयार झालेले आहेत. हे काय कोण आहे राजकीय माणसांमुळे झालेले नाहीत. आर्टिस्ट लोकांनी खूप लेटर्स दिलेले आहेत त्या काळामध्ये, खूप मेहनत घेतली. त्यांच्यासारखे ते कलाकार आहेत इथले, त्यांच्यासारख्या कलाकारांनी खूप मेहनत घेतलेली आहे. तर हा एक संस्कृतीचा भाग आहे, कल्चरचा भाग आहे. जर तुम्ही कल्चरचे भागच तोडून टाकले तर तुम्ही काय करणार? चायनासारखं होणार. चायनामध्ये लेखक, कवी, डान्स सगळे बंदी आहे, त्यांना जेलमध्ये टाकण्यात आलेलं आहे. म्हणजे तुम्ही त्यांच्यासारखं करणार आहात का? एक क्युरेटर म्हणून आणि आर्ट कॉनोशियर आणि आर्टिस्ट म्हणून हे फार मला वाईट वाटतं. या ठिकाणी इतके मोठे मोठे कलाकार येऊन गेलेले आहेत आणि आता सोमवारी तेवीस तारखेला एक रशियन आर्टिस्ट येणार आहे. त्याने जेव्हा हे ऐकलं, मी त्याच्याजवळ ही बातमी सांगितली, तर म्हणला, this is not good Amar. तो तेवीस तारखेला इथं आंदोलनात येणार आहे आणि हे चुकीचं आहे आणि छोट्याशा काही राजकीय फायद्यासाठी असं करणं चुकीचं आहे आणि सर्व पक्षांनी मिळून याला विरोध केला पाहिजे. आता जो पक्ष आम्हाला, अ, साथ देतोय त्याचे मी खूप खूप धन्यवाद मानतो आणि हे चुकीचं आहे, हे होता कामा नये आणि असे कट्टे अजून व्हायला पाहिजे, ज्यामुळं कल्चरल वाचणारे, संस्कृती वाचणारे.
राजू भाऊ तिकडे जा ना.
आज संस्कृती कुठल्या थराला चाललेली आहे पाहताय ना तुम्ही. हे कलाकार फुलं फुलवल्यासारखी चित्रातनं आनंद देतात, नाहीतर आज तुमचं मानसिक स्वास्थ्य किती बिघडतंय. नंतर तुम्ही काय वेड्या व्हायच्या गोळ्या खाणार आहात का? आज एक चित्र पाहिल्यानंतर जो आनंद मिळतो, एखादा माणूस ट्रॅफिकमध्ये असतो, दमलेला असतो, तो एक चित्र पाहतो, पोर्ट्रेट पाहतो, फुलं पाहतो, या कट्ट्यावर येऊन त्याला फुकट पाहता येतं, त्याला कुठली फी द्यावी लागत नाही. आणि आर्टिस्टही आपली कला, आज तुम्ही कुठेही जा बघा, कुठं काही जरी गेल्या गेल्या पैसे मोजावे लागतात. आर्टिस्ट आनंदाने फुकट हे वाटतोय आणि लोकांचं मानसिक स्वास्थ्य इतकं सुंदर राहतंय. ह्यामुळं जर तुम्ही मानसिक स्वास्थ्य बिघडणाऱ्या गोष्टी करणार आहात का? म्हणजे आर्टिस्टने ब्रश सोडावा आणि तलवारी घ्याव्या असं म्हणायचंय का तुम्हाला यातनं? असं होता कामा नये. आणि त्या आयुक्तांना मी विनंती करतो आणि परमेश्वरालाही विनंती करतो की त्यांना सुबुद्धी द्यावी, अदरवाईज त्यांचं मानसिक स्वास्थ्य बिघडेल. असे कट्टे तोडत गेले, असे चांगल्या चांगल्या वस्तू तोडत गेले, झाडं तोडत गेले तर उरणार काय? त्यांची मुलं काय पाहणार? धूर, प्रदूषण. आज तुम्ही एवढा भाग आहे ना, ऑक्सिजन झोन आहे, याच्या इथे एवढं मोठं झाड आहे, तुम्ही काही दिवसांनी झाडही तोडायला लावाल. आधीच ऑक्सिजन झोन कमी झालेले आहेत, हा ऑक्सिजन झोन सारखा आहे, मानसिकरित्या ऑक्सिजन झोन आहे हा. आणि यामुळे जे माणसांना सगळ्यांना जे होतंय ना चांगलं, ते फार महत्वाचं आहे. आणि हा कट्टा तोडू नये, मी वॉर्निंग देतोय ॲज अन आर्ट क्युरेटर म्हणून सांगतोय, नाही तर जगभरातले आर्टिस्ट इथं येऊन जेव्हा आंदोलन करतील ना तेव्हा फार अवघड होऊन जाईल.
निश्चितच काय सांगाल तुम्ही कलाकार म्हणून, अगदी थोडक्यात तुमची मागणी जी आहे ती सांगाल.
अ, कलाकार हा आपलं संपूर्ण आयुष्य कलेसाठी समर्पित केलेला असतो. त्याचं स्ट्रगल कला शिकण्यापासून, घरच्यांपासून ते प्रत्येक क्षेत्रामध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये त्याला स्ट्रगल करावा लागतो. आणि हे सगळे कला जपत असताना गेली पंधरा वीस वर्ष झाले मी पण काम करतो, इथले आर्टिस्ट लोक काम करतात. तर आमची एकच मागणी आहे की हा कलाकार कट्टा जर हा दोन फुटाचा कलाकार कट्टा आहे, तुम्ही आज तोडून टाकतायत किंवा तोडून टाकणार म्हणताय, या दोन फुटाच्या कलाकार कट्टा तोडल्यानंतर सुद्धा इथं आंदोलन होणार नाहीत याची कोण ग्वाही देणार आहे? किंवा इथं कलाकार कट्टा कलाकार बसू शकणार नाहीत याची कोण करणार आहे? तुम्ही आज एक कलाकार कट्टा तोडला तर आम्ही उद्या असे शंभर कलाकार कट्टे तयार करू, हे मी इथं अ, सर्वांसमोर सर्वांसमक्ष सांगतोय. आणि या स, स- या कलाकार कट्ट्यासाठी ज्या पक्षांनी आम्हाला सपोर्ट केलाय, ज्या लोकांनी सपोर्ट केलाय, ज्या जनतेने सपोर्ट केलाय, त्या सर्वांचे मी आभार मानतोय आणि सर्वांनी याच्या पाठीमागे उभे राहावे अशी विनंती करतो.
निश्चितच पुण्यातील कलाकार कट्टा पाडण्याच्या मागणीनंतरच खरं तर अनेक तीव्र प्रतिक्रिया ज्या आहेत त्या उमटताना पाहायला मिळालेल्या होत्या. या ठिकाणी कलाकारांनी काळ्या फिती बांधत आंदोलन सुद्धा केलेलं होतं. मात्र आता एक कलाकार कट्टा जर तुम्ही पाडला तर असे शंभर कलाकार कट्टे आम्ही तयार करू आणि आता आम्ही ब्रश सोडून काय तलवारी हाती घ्यायच्या का, असा संताप सुद्धा या सगळ्या कलाकारांकडून व्यक्त करण्यात येतो. या सगळ्या मागणीवर आता पुणे महानगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेमध्ये नेमका काय निर्णय होतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट शिवाजी साळुंक्यांसह संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI, पुणे.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.